हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच मराठी आई आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच प्रेग्नेन्सी टिप्स, पॅरेंटिंग टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. सो अजूनही तुम्ही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. सावधान सगळ्यांना, आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण तुमच्या घरात असणाऱ्या अशा काही गोष्टी आहेत जेणेकरून तुमच्या लहानग्यांच्या आरोग्यावरती खूप परिणाम करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला आजच आपल्या घरातून हटवाव्या लागणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या घरात अशा कोणत्या वस्तू आहेत ज्याच्या वासाचा त्रास तुमच्या बाळांना होऊ शकतो आणि ज्यामुळे बाळांना सर्दी खोकला तर होतोच, पण त्यासोबत दमा, अस्थमा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे आपल्या घरात अशा काही वस्तू आहेत ज्याने बाळाच्या आरोग्यावर हानिकारक परिणाम होऊ शकतो. चला तर त्या गोष्टी कोणत्या आहेत याकडे वळूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे डिओड्रंट्स, परफ्युम्स आई आणि बाबांना खूपच आवडतात, का तर घामाचा वास येत नाही, सुगंधी वाटतं, फ्रेश वाटतं. सुगंधी साबण, सुगंधी शॅम्पू, त्याचसोबत सुगंधी डिओड्रंट्स, परफ्युम्स, अत्तर अशा काही गोष्टी ज्यामुळे तुमच्या अगदी लहान बाळांनाही या सगळ्या तीव्र वासाचा खूप त्रास होऊ शकतो. आपण सगळ्यात पहिले त्या गोष्टी बघूयात की ज्या तुमच्या घरात आहेत आणि बाळांना वास घेण्यासाठी हानिकारक आहेत. आता हे परफ्यूमच्या बॉटल आल्या, अत्तरच्या बॉटल आल्या, सुगंधी साबण, शॅम्पू, डिओड्रंट्स आले, परफ्युम्स आले, अगरबत्ती आली, मच्छर मारायचे कॉइल्स आले, ऑल आऊट आलं. त्याचसोबत बाळांचे कपडे धुण्यासाठी आपण सुगंधी डिटर्जंट्स वापरतो, बाळांसाठी सुगंधी शॅम्पू, सुगंधी साबण वापरतो. या सगळ्या गोष्टींची अगदीच काहीच गरज नसते. याने अंग तर साफ होतं, पण बाळाची त्वचाही कोरडी पडते आणि बाळाला वास घेण्यासही तकलीफ होऊ शकते. सगळ्यात आधी आपल्या घरात असणाऱ्या या गोष्टी घरातून बाहेर काढा. वरती कितीही जेंटल लिहिलं असेल, सौम्य साबण किंवा सौम्य शॅम्पू वगैरे लिहिलं असेल तरी बाळाला ते वास घेण्यास खूप हानिकारक ठरू शकतं. या गोष्टीने बाळाच्या शरीरावरती काय दुष्परिणाम होऊ शकतात याची आता आपण माहिती घेऊयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एवढ्या तीव्र वासामुळे बाळाला श्वास घेण्यास तकलीफ होऊ शकते. त्याचसोबत बाळाला सर्दी किंवा दमा किंवा अस्थमाही होऊ शकतो, कारण बाळाचं नाक अगदीच संवेदनशील असतं. बाळाच्या ज्या श्वास घ्यायच्या श्वसननलिका असतात त्या एवढ्या डेव्हलप किंवा विकसित झालेल्या नसतात. बाळाच्या श्वसननलिका अगदीच नाजूक असल्याने पुढे त्याला वेगवेगळे वास ओळखण्यास परेशानी येऊ शकते. घरात असणारे वेगवेगळे पेपरमिंट्स किंवा स्पेअरमिंट्स किंवा कापूर किंवा धूप या गोष्टी आपण ज्या घरात जाळतो त्याने बाळाच्या नाकात जळजळ होऊ शकते.
बाळासाठी जे तीव्र शॅम्पू किंवा साबण किंवा बेबी वॉश जे वापरतो त्या सगळ्यांची एवढ्या छोट्या बाळाला काहीच गरज नसते. बाळाची त्वचा ही अगदी मऊ आणि मुलायम असते. एवढ्या सगळ्या तीव्र गोष्टींमुळे बाळाची त्वचा कोरडी पडू शकते. व्यतिरिक्त आपण बाळाला डाळीचं पीठ त्याच्यामध्ये दूध मिक्स करून, चंदन पावडर मिक्स करून किंवा घरची हळद वापरून बाळाची त्वचा ही साफ करू शकतो. बाळांना एवढ्या तीव्र साबणाची, शॅम्पूची काहीच गरज नसते. हे सगळे जे सुगंधी द्रव्ये आपण वापरतो त्या द्रव्यामध्ये जो वास असतो तो खरंच नॅचरल असतो का हो? का त्याच्यासाठी केमिकल्सचा वापर केला जातो? तर यासाठी केमिकल्सचाच वापर केला जातो आणि ते केमिकल बाळाच्या आरोग्यावरती खूप खोलवर परिणाम करताना दिसतं. आई बाबा जो आपल्या शरीरावरती अतितीव्र बॉडी स्प्रे मारतात त्याचा बाळाच्या डोळ्यांना, नाकाला आणि घशाला खूपच त्रास होतो. लहान बाळ असतं ते फक्त रडतं आणि आईबाबांना कळतच नाही का बाळ रडत आहे ते. का तर त्याला एवढा तीव्र वास खूप जळजळ किंवा त्रास देणारा असतो म्हणून ते रडत असतं. तर मंडळी, तुमच्या घरात असणारे हे हानिकारक केमिकल्स आणि सुगंधी द्रव्ये आजच बाहेर काढताय ना? नक्कीच काढा, कारण त्याचा तुमच्या बाळाच्या ओव्हरऑल आरोग्यावरती काय परिणाम होईल हे जरी तुमचं बाळ सांगू शकत नसलं तरी पुढे जाऊन तुम्ही नक्की अनुभवू शकता. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.